नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
धुळे पालिका अंतर्गत येणाऱ्या मालमत्ताधारकांकडे सुमारे 50 कोटी रुपये घेणे असून त्यासाठी आता महापालिकेच्या वतीने विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. वसूलसाठी महानगरपालिकेच्या वतीने 13 पथकं तयार करून वसुली केली जात आहे. या कारवाईच्या अंतर्गत शहरातील साक्री रोडवरील श्रीमती शांताबाई पिंगळे प्राथमिक व माध्यमिक शाळेकडे सुमारे 11,28,000 रुपयांची थकबाकी असून ती भरली नाही, त्यामुळे ती सील करण्यात आली. यावेळी वसुली पथकातील वसुली अधीक्षक मधुकर निकुंभे, चंद्रकांत ओगले, मनोज चौधरी, रविकिरण पाटकरी, अनिल जोशी, मनीष ठाकरे आदी कर्मचारी उपस्थित होते.
उपअभियंता, महानगरपालिका. माझ्या समेत सर्व आमची जप्ती पथकाची टीम आज शांताबाई पिंगळे कन्या विद्यालय या ठिकाणी वसुलीसाठी आली होती. त्यांच्याकडे 11,28,674 रुपये घरपट्टी थकबाकी आहे. मागील वर्षीसुद्धा आमच्या धुळे मनपाच्या कर्मचाऱ्यांनी सदर शाळेच्या मुख्याध्यापकांच्या वर्गाला सील लावले होते, परंतु त्यांच्या विनंतीला मान राखून की आम्ही पैसे घरपट्टी भरतो असे सांगितले, परंतु त्यांनी त्यावेळेस बी घरपट्टी भरली नाही. आज रोजी माशा आयुक्त तथा प्रशासक महोदय यांच्या आदेशाने सदर दोघी मुख्याध्यापक, प्राथमिक व माध्यमिक शाळेच्या मुख्याध्यापक यांच्या ऑफिसला सील लावण्यात आलेले आहे. माझ्या समेत आमचे सर्व निकुम साहेब, पाटकरी, आमचे सर्व टीम या ठिकाणी उपस्थित होती.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.